नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 15 ऑगस्टबद्दल एक भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 15 ऑगस्ट भाषण. तीन रंगांचा शोभतो तिरंगा, केसरी पांढरा अन हिरवा. तीन रंगांचा शोभतो तिरंगा, केसरी पांढरा अन हिरवा, अभिमानाने फडकत गातो वीरांच्या शौर्याची गाथा. नमस्कार. आज 15 ऑगस्ट रोजी आपण आपला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस आपल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस यासारख्या स्वातंत्र्य सेनानींनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. आज आपण जो मोकळ्या हवेत श्वास घेतोय हे त्यांच्या त्यागामुळेच शक्य आहे. स्वातंत्र्य म्हणजे फक्त सण नाही, तर जबाबदारी आणि कर्तव्याची जाणीव आहे. या दिवशी शाळा, कॉलेज आणि कार्यालयांमध्ये ध्वजारोहण होते आणि देशभक्तीपर कार्यक्रम आयोजित केले जातात. पण फक्त एवढं करून आपली जबाबदारी संपत नाही. आपल्याला देशासाठी काहीतरी योगदान देणं गरजेचंच आहे. शिक्षण, विज्ञान, शेती आणि संरक्षण क्षेत्रात भारताने महत्त्वपूर्ण प्रगती केली आहे. अशा या भारत देशाचा मला खूप खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.